नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण जागृती जिम म्हणजे संजय कोळी हे प्रभाग तीन मधनं रणनीती खेळायला लागलेत. त्यांच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे ते आपण त्यांच्या ब- संगत संवाद साधणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहे ते संपूर्ण आपण जाणून घेणार आहे. मेंबर नमस्कार, मला सांगा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे?
प्रभाग क्रमांक तीन ही निवडणूक लागलेली आहे. ह्या प्रभागामध्ये चार उमेदवार या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर उभे आहेत. खरं तर प्रभागामध्ये आम्ही फिरत असताना घरोघरी महिलेमध्ये एक उत्साह दिसून येत आहे आणि आमच्या पॅनलमध्ये सर्व जाती धर्माचं, विशेष करून लिंगायत समाज, पद्मशाली समाज, कोळी समाज आणि धनगर समाज असं सर्व जातीचा हा प्रभाग असल्यामुळे या पॅनलमध्ये भारतीय जनता पार्टीने एक व्यवस्थित पॅनल बनवून आम्हाला भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आम्ही घरोघरी फिरत आहोत.
मला सांगा मेंबर, गेल्या टर्मला तुम्ही नगरसेवक होता आणि त्या टर्मापासून आतापर्यंत आपल्या प्रभागात आमू- आपण किती कोटीचा निधी खर्च केला विकास कामासाठी?
मी कोटीमध्ये जाणार नाही, कारण आम्ही चार वर्ष या ठिकाणी नगरसेवक नव्हतो, परंतु माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून प्रत्येक काम या प्रभागामध्ये झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून, माझ्या जन्मापासून हा प्रभाग क्रमांक तीन भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि ह्या प्रभागात सगळे सु- अ, सुविधा या ठिकाणी विजयकुमार देशमुख मालकांनी एक- या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही नगरसेवक नसलो तरी प्रभागामध्ये अजून सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे प्रत्येक नगरसेवक म्हणून काम करत आहे.
शिवसेना ही म्हणते की लाडकी बहीण योजना ही आम्ही आणलो, तुम्ही काय सांगताल भाजपाचे नगरसेवक?
आपले देवाभावांनी सांगितलेलं आहे, अ, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण बंद होणार नाही, परंतु आज विरोधकापाशी कुठलेही प्रश्न नाही. ते एक लाडकी बहीण घेऊन फिरत आहे, परंतु ही योजना संकल्पना आपले शिवराज चव्हाण साहेब या ठिकाणी त्यांनी राबवलेल्या त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीनेच ही योजना आणलेली आहे, म्हणून कोण काय सांगितलं तर बी या मतदारांना माहित आहे भारतीय जनता पार्टीनेच ही, ही लाडकी योजना शेवटपर्यंत आणि लास्टपर्यंत त्यांनीच करणार आहे.
राजाभाऊकडे जाणार आहोत. राजाभाऊ, मला सांगा, राजू पाटील म्हणून आपण मालकाकडनं किती कोटीचा निधी आपल्या प्रभागामध्ये खर्च केला?
प्रभाग क्रमांक तीन मध्ये साधारण आमच्या भागामध्ये भोंगडी वस्ती रोडे, इंदिरा वसती रोडे, सोनानगर, दाळगे प्लॉट, आमचं शाहीर वस्ती या सगळ्या संबंध प्रभागामध्ये साधारण कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी आठ ते दहा कोटी रुपयाचा निधी या प्रभागामध्ये वापरला गेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास या आमच्या प्रभागामध्ये झाला आहे. विशेष म्हणजे आम्ही चार वर्ष झालं महानगरपालिकेमध्ये प्रशासक असताना आम्ही जरी नगरसेवक नसलो तर जनतेला कधी असं जाणीव होऊ दिलं नाही की प्रत्येक त्यांच्या समस्यांना तोंड देत, प्रत्येक त्यांच्या अडचणींच्या मध्ये धाव घेऊन आम्ही त्यांच्यासाठी काम करायचा प्रयत्न शंभर टक्के केलेला आहे. म्हणून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद या भागातून मिळतोय की भारतीय जनता पार्टीचा कमळच फुलेल असं आशा त्यांच्याकडून वाटतं.
मला सांगा, तुमचे बंधू सुरेश पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
सो भारतीय निवडणूक हे निवडणूक असतंय, कोणी जरी काही असलं तर आपल्याला निवडणूक म्हणून हे लढवावं लागणार आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे स्वर्गवासी लिंगराजी वल्हाळ.
भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि हे सगळं सगळे मित्र मिळून लढवत आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, गमतीशीर राजकारण आहे. सांगा.
भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. पुन्हा एकदा सांगतो, हे अभेद्य ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही तुम्हाला वारंवार सांगू इच्छितो, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतोय. सोलापूर शहरामध्ये ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते, आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या घरकुल योजनेच्या कार्यक्रमाच्या वेळेस त्या ठिकाणी आपल्याला एक आमदार विजयकुमार देशमुख साहेबांनी आमच्या सोलापूर शहरातील विकास, युवकांच्या हाताला काम पाहिजे, I T park पाहिजे असं ज्यावेळेस घोषणा मागणी केली त्यावेळेस आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगितले की त्याच वेळेस त्यांनी एक हुकूम काढला की बाबा आपल्याला सोलापूर शहरामध्ये युवकांच्या हाताला काम देण्यासाठी I T park उभं केलं पाहिजे. त्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे. कुंभारी येथे या ठिकाणी I T पार्कसाठी त्या ठिकाणी जागा मिळवून दिली आहे. चांगल्या पद्धतीचं नियोजन या आम्ही विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जातोय. महत्वाचं सांगायचं म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी कशा पद्धतीने मिळायला पाहिजे यासाठी प्रभागातील सगळ्या माता भगिनींना सोयी सुविधा व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून जलसमांतर वाहिनी या ठिकाणी मंजूर करून आणि लवकरात लवकर त्या पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने झालं पाहिजे असे अनेक कारण जर बघितलं, लाडकी बहीण योजना महा देशाचे आमचे देशातील आपल्या मध्य प्रदेशमधील आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या संकल्पनेतून हा योजना आणलेला आहे. आज कोणीही काही म्हणत असेल तर त्याला त्या आमच्या माता बहिणी भूलतापा पडणार नाहीत, मला नक्की विश्वास आहे. लाडकी बहीण योजना हे पंधराशेचं एकवीसशे रुपये कशा करता कशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीचं नियोजन हे आमचं राज्य सरकार करत आहे आणि शंभर टक्के आशा आहे या पद्धतीने ही योजना भारतीय जनता पार्टीनीच आणलेलं आहे. हे सगळ्या माता भगिनींना आणि मतदारांना चांगली माहिती आहे.
ठीक आहे, दोन भाऊ आहेत, कुस्तीमध्ये आहेत, तरी बी चालले कुस्ती. बघूया आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये. मेंबर, ह्या प्रभाग क्रमांक तीनचे कुठले कुठले वि- विकास प्रलंबित आहेत आता आणि तुम्ही निवडून आल्यावर कुठले कुठले कामं करणार आहे?
विकास प्रलंबित आहे म्हणण्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत, जनतेसमोर कु- कुठल्या प्रश्न घेऊन जाणार आहोत. एक तर आपल्या या श- शहर उत्तरमधील सगळ्यात मोठं मैदान जय भवानीचं मैदान आहे. ते मैदान आमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये होतं. त्यामुळं त्या युवकांना त्या ठिकाणी चांगल्या सुविधा देण्याकरता माननीय माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक आणि आमचे प- पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे जयकुमार गोरे यांच्या निधीतून या ठिकाणी चांगल्या प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांना आणि तिथल्या खेळाडूंना एक चांगलं सुसज्ज असं त्या ठिकाणी मैदान करण्याचा एक संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि तसंच रूपाभवानी चौकामध्ये एक कोटी रुपये देऊन सुशिक्षित बेकारांना त्या ठिकाणी बारा गाड्या या ठिकाणी मा- देशमुख मालकांनी मंजूर केलेलं आहे. म्हणजे एका एकाकडे वि- अ, क- युवकांना त्या ठिकाणी अ, सुशिक्षित बेकारीमधून म्हणजे नोकरी न लावता आपण स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहायला पाहिजे असं विजयकुमार देशमुख मालकांची यांची संकल्पना होती, ती ती सत्यात त्या ठिकाणी उतरणार आहे.
धन्यवाद मेंबर. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया बाबुरावच्या टीव्ही मध्ये हे दोघं दिसतील का का अजून परत कोण दिसतील हे मात्र खरं आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.